नमस्कार श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत एक दिवा विझताना या रहस्यमयी कथासंग्रहातील एक कथा, जिचं नाव आहे एक दिवा विझताना. एक दिवा विझताना हा कथासंग्रह रत्नाकर मतकरी यांनी लिहिलेला आहे. या कथासंग्रहातील ही पहिली कथा आज आपण ऐकत आहोत. यामधील चौथा भाग म्हणजेच बाळ हे पात्र आज आपण ऐकणार आहोत. तर सुरू करूयात या कथेला. दादांच्या पहिल्या पत्राच्या पाठोपाठ सविस्तर पत्रे आली. त्यातून मला मुंबईचा वृत्तांत समजला. धामणस्कर आमचे फॅमिली डॉक्टर. घरात कुणालाही काही झाले तरी धामणस्करांवर भार टाकून आम्ही निश्चिंत होत असू. अर्थात विवेकला घेऊन दादा धामणस्करांकडेच गेले. त्यांनी त्याला तपासले. कुठली औषधं घेत होतास विचारले. नाव सांगितल्यावर ते चकित होऊन म्हणाले, you don't say, एक महिनाभर ही बाई तुला अँटीबायोटिक्स देत होती. ताप कंट्रोलमध्ये राहिला असेल, but what about the side effects? Vivek काय बोलणार? धामणस्करच पुढे म्हणाले, जास्त अँटीबायोटिक्सनं रक्तात दोष तयार होतो. मूळची कंडिशन ॲनिमिक असली तर मग बघायलाच नको. तू आधीच यायला हवं होतंस मुंबईला. एनिवे, घाबरायचं कारण नाही, पण आजच ब्लड चेक करून घेतलेलं बरं. पॅथॉलॉजिस्ट डॉक्टर वेलिंगाची लॅबोरेटरी आमच्या घराजवळ होती. दुसऱ्या दिवशी सकाळी दादा विवेकला घेऊन वेलिंगांकडे गेले. संध्याकाळी रिपोर्ट मिळाला. धामणस्करांनी तो पाहिला. म्हणाले, काळजी करू नका, पण तुम्ही डॉक्टर पारीखना दाखवलेलं बरं. ते यातले स्पेशालिस्ट आहेत. मी चिठ्ठी देतो त्यांना. दादा विवेकला घेऊन डॉक्टर पारिखांकडे गेले. पारिखांनी इंजेक्शनचा कोर्स सांगितला, शिवाय गोळ्या लिहून दिल्या. याच सुमाराला राजा काहीतरी कामासाठी मुंबईला आला होता. विवेक आजारी आहे असे कळल्यावर तो थोडे दिवस थांबला. दादांना तेवढेच बरे वाटले. डॉक्टर पारिखांच्या औषधाने विवेकला लगेच गुण येऊ लागला. त्याला ताप येत होता, तो येईनासा झाला. थकवा कायम होता, पण सांधेदुखी कमी झाली. त्या महिन्यात राजा सोलापूरला परत गेला आणि आठ पंधरा दिवसांनीच परत आला. मला याचे नवल वाटले, कारण राजा मुंबईत इतके वरचेवर येत नसे. विवेकसाठी आला म्हणावे तर आता विवेकला बरे वाटू लागले होते. महिनाभराने मी स्वतःच माझ्या कामासाठी मुंबईला जाऊन थडकलो. विवेकला बघायचे होतेच, पण त्यासाठी मुद्दाम जावे इतकी काळजी आता राहिली नव्हती. विवेकला पाहिले तेव्हा मात्र मला कसेतरीच वाटले. तो बराच अशक्त झाला होता. ते साहजिकच होते, कारण त्याचा आजार भलताच रेंगाळला होता.
त्याने रजाही वाढवली होती. त्याचे हसणे बोलणे मात्र नेहमीसारखेच उत्साहाचे होते. आता त्याच्या आजाराची सवय झाल्यामुळे घरातही आई सोडली तर बाकी कोणी फारसे चिंतेत नव्हते. त्यामुळे मग माझ्याही मनावरचे दडपण कमी झाले. ती रात्र मला अजून आठवते. मी जोगळेकरकडे गेलो होतो. जोगळेकर माझा वर्गमित्र. मुंबईला आलो की काही काही ड्रॉइंग्स काढायला मी त्याची मदत घेत असे. आम्ही दोघे त्याच्या गच्चीत दिवा लावून काम करीत बसलो होतो. बोलता बोलता विवेकच्या आजाराचा विषय निघाला. मी म्हटले, डॉक्टर पारिखांची ट्रीटमेंट चालू आहे आणि आता बरीच सुधारणा आहे. पण झालंय काय त्याला? जोगळेकरने विचारले. ॲनिमियासारखंच काहीतरी आहे. राजेशाही आजार आहे, बरा व्हायला वेळ लागेल. नाव नाही सांगितलं पारिखांनी? सांगितलं, ल्युकेमिया आहे म्हणाले. काय? जोगळेकर दचकून ओरडला. नक्की ल्युकेमिया म्हणाले? हो, नक्की ल्युकेमिया. दादांनी पत्रात लिहिलं होतं तसं. जोगळेकर घरात जाऊन पाणी पिऊन आला. एखादे भूत पाहिल्यासारखा त्याचा चेहरा भयचकित झाला होता. काय झालं? मी विचारले. असं का पाहतोयस तू? सांगतो तुला. आवाज शांत ठेवण्याचा प्रयत्न करीत जोगळेकर म्हणाला. तू ज्या सहजपणानं सांगितलंस त्यावरून तुला हा आजार किती गंभीर आहे याची कल्पना दिसत नाही. ल्युकेमिया ॲनिमियाचा भाऊ नाही, त्याहून कितीतरी अधिक भयंकर प्रकरण आहे. ल्युकेमिया म्हणजे रक्ताचा कॅन्सर. या रोगातून मरणाशिवाय सुटका नाही आणि हे मरणही साधं नसतं, हाल हाल करणारं, बघवणारसुद्धा नाही इतकं भयंकर. मला पुढचे ऐकवेना. मी सामान गोळा न करता घरीच निघालो. मला आजूबाजूचे भानच राहिले नव्हते. कोणीतरी डोक्यावर प्रहार करावा तसा मी सुन्न झालो होतो. त्या रात्री मला झोप लागली नाही, पण जागेपणीच तंद्री लागण्यासारखी झाली होती. जसं काही मी एखाद्या भयंकर दुःस्वप्नातच वावरत होतो. सारखे वाटत होते की हे खोटे आहे, असे काही प्रत्यक्षात असणार नाही आणि त्याच वेळी कुठेतरी ते खरेच आहे अशी विचित्र जाणीवही मनाला चाटून जात होती. सकाळ झाली आणि हे खरेच असल्याची खात्री वाटू लागली. मग एक एक विचार सुचू लागले. पारिखांनी दादांना कल्पना दिली असेल का? बहुतेक नसावी. आज ना उद्या हे कळल्यावर दादांचे काय होईल? आणि आई? पहिला मुलगा म्हणून तिची विवेकवर भलतीच माया.
दादांच्या रागापासून तिने त्याचा कितीदा तरी बचाव केला. आता त्याला कोण वाचवेल? या संकटामध्ये त्याला कोण पदराआड करील? वहिनीचे आता काय होईल? आणि स्वतः विवेक, संबंध आयुष्यात सर्दी पडसे देखील माहीत नसलेला बांधेसूद शरीराचा डेअर डेव्हिल विवेक आपल्यासमोर काय वाढून ठेवले आहे याची त्याला कल्पना तरी असेल का? बहुधा नसावीच. घरात सगळे काही अगदी नॉर्मल होते. हसणे, बोलणे, जेवणे, खाणे सगळे व्यवस्थित. मला तेवढी घरावर पडलेली काळी सावली अचानक दिसली होती. त्यामुळे स्वतः हबकलो होतो. पण दुसऱ्या कुणाला ती दाखवणेही शक्य नव्हते. एकट्यालाच ठाऊक झालेल्या त्या गुपिताच्या भाराखाली मला वेड लागेल असे वाटू लागले. शेवटी माझा विचार ठरला. मी सोलापूरला राजाकडे गेलो. मला अचानक असा आलेला पाहून राजाला आश्चर्य वाटले. पण त्याने मला का आलास असे विचारले नाही. जेवण खाणं आटोपल्यानंतर आम्हाला बोलायला सवड मिळाली. तोवर मी काय बोलावे याची शेकडो वेळा स्वतःशी उजळणी करीत होतो. कसे सांगितल्याने राजाला कमीत कमी धक्का बसेल हेच मला समजत नव्हते. पण बोलणे जितके लांबणीवर पडत होते तितका माझ्या मनावरचा ताण वाढत होता. शेवटी ती वेळ आली. मी जोगळेकरचे शब्द राजाला जसेच्या तसे सांगितले. एक शक्यता अशी होती की राजा माझ्यासारखाच गडबडून जाईल. दुसरी अशी होती की तो जोगळेकरला मूर्ख ठरवेल आणि ल्युकेमिया असाध्य नाही असे मला पटवून देईल. पण राजाने यातले काहीच केले नाही. तो फक्त एवढेच म्हणाला, मला कल्पना आहे या गोष्टीची. जोगळेकर म्हणाला, ते शंभर टक्के खरं आहे. मला आधीपासून ठाऊक आहे हे. म्हणून तू मुंबईला एवढ्यातल्या एवढ्यात दोन वेळा गेलास? माझ्या डोक्यात आत्ता प्रकाश पडला होता. राजाने मान डोलावली. मला वाटतं जयवंतनाही माहीत आहे आणि त्यांनी ते मुक्तालाही सांगितलं असावं. कमाल आहे या माणसांची. इतकं असून यातल्या कोणी मला सांगितलं नाही. दादा आईंना मात्र अजून माहीत नाही. तूही बोलू नकोस. त्यांना हा धक्का एकदम झेपणार नाही. आणि स्वतः विवेक, त्याला माहीत नाही बहुतेक. नाहीतर तो एवढा आनंदी राहिला नसता. मला त्याचे म्हणणे पटले. विवेक भलताच बेफिकीर होता. स्वतःच्या आजाराविषयी तो बोलायचा, पण ते अगदी सहजपणाने, एखाद्याने इन्फ्लुएन्झाविषयी बोलावे तसे. त्यानंतर आम्ही कधीच या विषयावर बोललो नाही. त्याची माहिती असल्याचे एकमेकांना जाणूही दिले नाही. जसे काही उल्लेख न कर करून आम्ही ते भयंकर सत्य पुसून टाकण्याचा प्रयत्न करीत होतो.
विवेकची रजा सप्टेंबरपर्यंत होती. पारिखांच्या औषधाने त्याला थोडाफार गुण आला होता, पण अजून त्याच्यात शक्ती फारशी आली नव्हती. सांधेदुखी होती तशीच होती, पण आता तो हिंडू फिरू लागला होता. मित्रमंडळीत जाऊ येऊ लागला होता. शिवला त्याचा पवार नावाचा एक फोटोग्राफर मित्र होता. तोही वरचेवर येऊन विवेकला बाहेर घेऊन जायचा. दुपारी मात्र वेळ जाता जात नसे. ज्यात श्रम होतील असा उद्योग टाळायचा. मग राहिले काय तर पुस्तक वाचणे व सिनेमा पाहणे. विवेकने मॅटिनी पाहण्याचा सपाटा लावला. एके दिवशी आपटे नावाचे एक गृहस्थ विवेकच्या ऑफिसात काही कामासाठी आले. या आपट्यांचा व्यवसाय सामानाची ने आण करणे हा होता. त्यांची कार्टिंग एजन्सी जोरात चालली होती आणि बरीच सरकारी कामे त्यांच्याकडे होती. कोयनेला याच संदर्भात त्यांची विवेकशी ओळख झाली होती. विवेकची तब्येत खालावली असल्यामुळे प्रथम त्याला आपट्यांनी ओळखलेच नाही. हे लक्षात येऊन विवेकने आपणहून त्यांना हाक मारली. जवळ येताच त्याला ओळखून आपटे चकित झाले. काय आपटे साहेब, ओळख विसरलात? विवेकने हसत हसत विचारले. नाही, विसरेन कसा? पण तुमची तब्येत जरा. आपटे? अहो जरा नाही, चांगलीच ढासळली. म्हणून तर मी कोयनेहून इथं आलो. काय म्हणता, झालंय काय तुम्हाला? What's wrong with you? मला ल्युकेमिया झालाय, विवेकने सहजपणे सांगितले. आपट्यांच्या छातीत धस्स झाले. ते काहीच बोलू शकले नाहीत. माझं एक काम होतं आपटे साहेब, विवेक म्हणाला. मला एक रिसीट करून हवी, कोयनेहून इथं सामान हलवल्याची. म्हणजे तुम्ही कोयनेहून? अजून सामान तिथेच आहे. आलो तेव्हा पंधरा वीस दिवसात परत जाईन असं वाटलं होतं, पण आता नाही वाटत कोयना दिसेल असं. आज ना उद्या सामान हलवावंच लागणार. मग आधीच रिसीट दिलीत तर पैसे तरी क्लेम करता येतील ऑफिसकडून. सध्या पाण्यासारखा पैसा लागतो औषधाला. आपट्यांनी रिसीट देण्याचे कबूल केले. त्यांना त्यात काही नवीन नव्हते. कित्येकांना वेळप्रसंगी अशा रिसीट्स देऊन त्यांनी मदत केली होती. माणसे टिकवायची असतील तर ते भागच होते. डॉक्टर पारिखांच्या औषधाचा गुण चार पाच महिनेच काय तो टिकला. त्यानंतर डिसेंबरपासून हळूहळू तब्येत पुन्हा बिघडायला लागली. विवेकचे रक्त आम्ही वरचेवर तपासून घेत असू, पण आता रक्ताचे काउंट्स वाढू लागले. घशाजवळच्या ग्लँड्स चांगल्याच सुजून आल्या. सांधेदुखी होतीच, पण त्याच्या जोडीला अंगावर लहान लहान गाठीही दिसू लागल्या. थकवा इतका भयंकर आला की ऑफिसला जाणे तर सोडाच, पण गल्लीतल्या गल्लीत फिरणे देखील मुश्किल झाले.
विवेकने पुन्हा अंथरूण धरले. डॉक्टर पारीख निरनिराळी औषधे देऊन पाहत होते, पण त्यांना नाईलाज होत होतो आहे हे आम्हाला स्पष्ट कळत होतं. मी कोल्हापूरला राहत असलो तरी माझे मन मुंबईतल्या घराच्या अवतीभोवतीच फिरत असायचे. मुक्ता मला पत्र लिहून सगळा वृत्तांत कळवायची, तरी पण दररोज धाकधूक होतीच. पानावर बसलो तरी मनात येई, या क्षणी विवेकची काय परिस्थिती असेल. सुधारणेनंतर परत त्याची तब्येत बिघडू लागली होती, हे लक्षण फारच वाईट. त्यातून हा आजार नवीनच ऐकलेला. किती दिवस पेशंट जगतो हे तरी काय माहीत. सगळीच अंधारातली वाटचाल. कधीही तार येईल आणि मुंबईला जावे लागेल यासाठी मनाची तयारी ठेवली होती आणि त्याप्रमाणे खरेच एक दिवशी तार आली. Start immediately. तारेचा शिपाई गेला आणि मी दरवाजातच डोके धरून खाली बसलो. शेवटी जे होणार होते तेच झाले होते. निदान होण्याच्या वाटेवर होते. यावेळी हातपाय गाळून चालण्यासारखे नव्हते. ताबडतोब गेलो तरच माझी काही मदत होणार होती. निदान विवेक जिवंत बघायला मिळण्याची शक्यता होती. मी दहा मिनिटात एस टी स्टँडवर हजर झालो. तार दाखवून एस टीत जागा मिळवली. एस टीचा तो प्रवास मी जन्मात कधी विसरणार नाही. रात्री सगळे प्रवासी अंगाची मुटकुळी करून झोपले होते. मी मात्र टकटकीत उघड्या डोळ्यांनी बाहेरच्या काळोखात पाहत बसलो होतो. अंधारामध्ये दगडांचे, झाडांचे वेडेवाकडे आकार दिसत होते, पण मनात त्याहूनही अक्राळ विक्राळ आकार नाचत होते. काय पाहायला मिळेल घरी गेल्यावर? बिछाण्यात शेवटच्या घटका मोजीत पडलेला विवेक, की त्याचा चादरीत गुंडाळलेला देह, की सारे काही सामसूम आणि घरात जळणारी पणती. त्या कल्पनेसरशी माझ्या अंगावर शहारे आले. बाहेरच्या काळोखात मला पणत्या दिसू लागल्या. एक दहा शेकडो हजारो नाही, देव इतका क्रूर नाही. मी त्याला शेवटचे नक्कीच पाहू शकेन. मी निघालोय तार हातात पडताच. जराही वेळ फुकट न घालवता मी निघालोय. मग तो मला भेटणार नाही असे कसे होईल? एस टीतून उतरलो तेव्हा जवळपास एकही टॅक्सी उभी नव्हती. घरही तसे जवळच होते. मी बॅग हातात घेऊन चालत निघालो. पाच मिनिटाचा तो प्रवास पण संपणारच नाही असे वाटत होते. घरी येऊन पोहोचेपर्यंत मला ब्रह्मांड आठवले. दरवाजा बंद होता. सगळं शांत होते. दाराच्या पलीकडे काय पाहायला मिळणार होते? मी सारा धीर गोळा करून बेल वाजवली.
पण दार खुद्द विवेकनेच उघडले. विवेक अजून जिवंत होता, आपल्या पायावर उभा होता आणि मी मात्र त्याला मी त्याला दारातच मिठी मारली आणि धो धो रडू लागलो. अरे रडतोस काय? काही न समजून विवेक म्हणाला. आता बरे आहेत दादा, काल मात्र घाबरवून सोडलं होतं. दादा? मी चकित होऊन विचारले. हो, काल त्यांना एकाकी पक्षाघाताचा झटका आला म्हणून तुला तार केली. आता बरे आहेत, पण हॉस्पिटलमध्ये आहेत. डॉक्टर म्हणतात उजव्या बाजूला धोका आहे, कदाचित लुळी पडेल. माझी एक काळजी तात्पुरती मिटली होती आणि दुसरी सुरू झाली होती.